145 days challenge combined Group B 2025ची जी पूर्वपरीक्षा आहे त्याच्यासाठी आपण सुरू केलेलं आहे. आणि हे चॅलेंज पूर्ण करत असताना वॉरियर्सना जे काही डाऊट्स येतात ते डाऊट्स तुम्ही ऑब्व्हियसली telegram channel वरती विचारलेले आहेत, तर त्या डाऊट्सबद्दल आपण बोलणार आहोत आणि हे चॅलेंज कशा पद्धतीने कंप्लीट करायचं किंवा चॅलेंजबद्दल जे इतर काही डाऊट्स आहेत तर त्याच्याबद्दल थोडंसं डिस्कस करूयात. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर सगळ्यात पहिला प्रश्न जो एका वॉरियरने विचारलेला होता तो म्हणजे हे चॅलेंज 145 डेजपर्यंत चालेल का? तर त्याचं उत्तर ऑब्व्हियसली हो असं आहे, कारण या चॅलेंजचं नाव 145 डेज आहे आणि याच्यापूर्वी मी 180 डेज चॅलेंज जे पण कंडक्ट केलेत, 100 डेज चॅलेंज किंवा 90 डेज चॅलेंज असेल तर ते चॅलेंजेस कंप्लीट केलेले आहेत. त्या चॅलेंजचं नावच चॅलेंज याच्यासाठी आहे की ते कंप्लीट करणं चॅलेंजिंग असतं, पण ते आपल्याला करून दाखवायचं आहे. ठीक आहे. इवन याच्यापूर्वीचे जे 180 डेज चॅलेंज होते तर एक्झाम पोस्टपोन होणं असेल किंवा इतर कारणांमुळे एक्झाम ज्यावेळेला ठरलेल्या दिवशी नाही झाली तर जे चॅलेंज 180 डेजसाठी किंवा 90 डेजसाठी किंवा 100 डेजसाठी होतं ते चॅलेंज एक्सटेंड पण करण्यात आलेलं, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त दिवसांसाठी ते चॅलेंज कंडक्ट करण्यात आलेलं. सो 145 डेज डेफिनेटली हे चॅलेंज सुरू राहणार आहे, तुमच्या एक्झामच्या दिवसापर्यंत हे चॅलेंज सुरू असणार आहे. याच्या बाबतीत अगदी निश्चिंत राहा, तुमचं काम आहे तुम्हाला Study Targets फॉलो करायचे आहेत. त्याच्यानंतर दुसरा डाऊट एक होता तो म्हणजे मॅम संडे रिव्हिजनसाठी द्या, संडेला आम्ही रिव्हिजन करू. तर जो काही प्लॅन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे या प्लॅनमध्ये आज 7वा दिवस आहे, सो 7 डेज मी तुम्हाला Study Targets दिलेले आहेत. ठीक आहे. सो 7 दिवसांमध्ये तुम्हाला ते कंप्लीट करायचे आहेत आणि जर समजा हे नाही कंप्लीट झाले तर 8वा दिवस जो असणार आहे हा तुमचा इनकम्प्लीट Study Targets किंवा जे काही इनकम्प्लीट टास्क आहेत ते कंप्लीट करण्यासाठी म्हणून हा तुम्हाला दिलेला आहे. मग आता तुम्हाला तर संडेला फ्री पाहिजे, म्हणजे संडेच्या दिवशी तुम्हाला ऑफ पाहिजे आणि ज्यावेळेला मी 8वा दिवस मी कन्सिडर केलेला आहे इनकम्प्लीट टास्कसाठी तर तो तुम्हाला नको आहे. तुम्ही काय करू शकता की समजा पहिले 4 दिवस झाले तुमचे कंप्लीट आणि त्याच्यानंतर संडे आला आणि तुम्हाला संडेला ऑफ पाहिजे, संडेच्या दिवशी तुम्हाला इनकम्प्लीट टार्गेट कंप्लीट करायचं, तर तुम्ही काय कराल, संडेच्या दिवशीच तुमचे पहिल्या 4 दिवसांमधले टार्गेट्स जे आहेत ते कंप्लीट कराल. मग तुमचा संडेचा जो काही अभ्यासाचा भाग आहे, संडेचं जे स्टडी टार्गेट आहे ते तुमचं पेंडिंगला पडेल, सो ते तुम्ही मंडेला कंटिन्यू कराल. आणि ऑब्व्हियसली मग पुढे जाऊन 8व्या दिवशी जो तुमचा फ्रीवाला डे असेल, म्हणजे जो इतर वॉरियर्ससाठी इनकम्प्लीट टार्गेट कंप्लीट करण्याचा दिवस असेल, त्या दिवशी तुम्ही तुमचं जे संडेचं टार्गेट कंप्लीट राहिले आणि जे तुम्ही कंटिन्यू करत गेलात त्या दिवशी जो दिवस येईल त्या दिवशीचा स्टडी टार्गेट कंप्लीट करा. म्हणजे हा जो स्टडी प्लॅन मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे हा कम्प्लिटली फ्लेक्झिबल आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार, तुमच्या वेळेनुसार, तुम्हाला जसं हवं तसं तुमच्या कम्फर्टनुसार त्याच्यामध्ये चेंजेस करू शकता.
असं कुठल्याही प्रकारचं कंपल्शन नाही आहे की तुम्हाला स्टडी टार्गेट याप्रमाणे दिले आणि तुम्ही ते तसंच कंप्लीट केलं पाहिजे. सो तुम्हाला कंप्लीट फ्रीडम आहे, पण जे काही स्टडी टार्गेट दिलेले आहेत, जी काही स्टडी स्ट्रॅटजी शेअर केली जाईल, ज्या पण गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या जातील, जे पॉईंट्स तुम्हाला सांगितले जातील, जे टेक्निक्स तुम्हाला सांगितले जातील, ते तुम्ही फॉलो करणं अपेक्षित आहे. ते यासाठी की तुम्हाला ही एक्झाम क्वालिफाय व्हायचं आहे. ठीक आहे. सो हा झाला दुसरा मुद्दा. त्याच्यानंतर काही स्टुडंटचं म्हणणं असं होतं की मॅम, मॅथ्स रिझनिंगसाठी 45 मिनिट्सच टाईम आत्ता मी सध्या देत आहे, ठीक आहे, आणि मग 45 मिनिट्समध्ये जेवढं काही होईल तेवढं करत आहे, मग एवढा टाईम इनफ आहे का? आता तुम्ही सुरुवात केली आहे, तुम्हाला एक टॉपिक फक्त ॲट अ टाईम करायचा आहे. सो एक टॉपिक समजून घेण्यासाठी जर मी म्हणजे आज पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी जर मी तुम्हाला त्या टॉपिकचं बेसिक सांगितलेलं असेल, फॉर एक्झाम्पल सरासरी हा टॉपिक आहे आणि मी तुम्हाला सरासरीचं बेसिक्स करा म्हणून सांगितलं, तर तुम्ही 45 मिनिट्समध्ये बेसिक्स सगळं करून घेऊ शकता. नेक्स्ट डेला तुम्हाला मी ज्यावेळेला ॲडव्हान्स सांगितलं तिथे मात्र तुम्हाला गणितं वगैरे सोडवायचे आहे, तर तिथे तुम्ही 30 मिनिट्स टाईम सेट करू शकता. 30 मिनिट्समध्ये तुम्ही गणितं सोडवू शकता अँड then काय चुकलंय, काय बरोबर आहे किंवा कुठली मेथड माझ्याकडून फॉलो नाही झाली ते तुम्ही तिथे ॲड करू शकता. पॉसिबल झालं तर 1 तास आणखी 15 मिनिट तुम्ही इथे वाढवू शकता. सो मॅथ्स रिझनिंगचा तुमचा जो काही डाऊट आहे त्याच्याबद्दल आपण बोललो. आणखी जर काही डाऊट येत असेल मॅथ्स रिझनिंगबद्दल तर डेफिनेटली सांगा, आपण त्याच्याबद्दल पण डिस्कस करूया. ठीक आहे. त्यानंतर पुढचा एक क्वेश्चन होता, क्वेश्चन म्हणण्यापेक्षा सजेशन होतं की 7 डेजमधून तुम्ही एक टेस्ट कंडक्ट करत जा. ठीक आहे. तर जर मला तेवढा वेळ मिळाला तर ऑब्व्हियसली मी क्वेश्चन्स काढून तुमच्यापर्यंत घेऊन येईन, पण मला असं वाटतं की जर तुम्हाला सगळ्यांना हे नेसेसरी वाटत असेल तर तुम्ही एक गोष्ट करू शकता की तुम्ही वॉरियर्स मिळून, म्हणजे समजा आज मी तुम्हाला एक टॉपिक दिलेला आहे अभ्यासनासाठी, तर त्या टॉपिकवरचे तुम्हाला जेवढे वाटत आहेत तेवढे क्वेश्चन्स 1, 2, 3 सुद्धा असू शकतात, तर ते क्वेश्चन किंवा एखाद्याला वाटलं की नाही मी 5-6 क्वेश्चन किंवा 10 क्वेश्चन्स काढू शकेन, तर तेवढे क्वेश्चन्स आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही पोस्ट करू शकता डिरेक्टली पोलच्या फॉर्मॅटमध्ये, ठीक आहे, किंवा क्विज फॉर्मॅटमध्ये. मग तुम्ही फक्त तुमचा स्वतःचा क्वेश्चन टाईप करायचा आणि शेअर करून द्यायचा. तुम्ही पाठवलेला क्वेश्चन बाकी वॉरियर्स सॉल्व्ह करतील, बाकी वॉरियर्सनी पाठवलेले क्वेश्चन्स तुम्ही सॉल्व्ह कराल आणि अशा पद्धतीने तुमची रिव्हिजन पण होईल, क्वेश्चन सॉल्विंगची प्रॅक्टिस पण होईल. सो तुम्ही संध्याकाळी, म्हणजे आपण एक करू शकतो की संध्याकाळची एक वेळ डिसाईड करू शकतो की त्या वेळेमध्ये वॉरियर्सनी आपले आपले क्वेश्चन्स शेअर करायचे, किंवा व्हॉइस चॅटबद्दल मी डेफिनेटली विचार करत आहे. सो व्हॉइस चॅट सेशन्स जे आहेत ते जर अरेंज करता आले तर मग तिथे ओरली आपण क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये घेऊयात. बट एक टेस्ट प्रिपेअर करणं आणि तुमच्यापर्यंत घेऊन येणं मला आत्ता तितकासा वेळ नाही आहे, बट जेव्हा पण मला वेळ असेल त्यावेळेला मी डेफिनेटली प्रयत्न करेन की काही क्वेश्चन्स तुमच्यासाठी मी घेऊन येईन. ठीक आहे. बट तोपर्यंत तुम्ही असं करू शकता की एकमेकांना मदत करून तुम्ही 7 डेजमध्ये जे काही टॉपिक झाले त्याच्यावरचे क्वेश्चन स्वतः क्वेश्चन फ्रेम करू शकता आणि ग्रुपवरती पोस्ट करू शकता. आणि डेफिनेटली तुम्ही क्वेश्चन काढताय तर तुमचा तो टॉपिक परफेक्ट होईलच आणि त्याच्यावरती कसा प्रश्न विचारला जाऊ शकतो हा तुमचा माइंडसेट डेव्हलप होईल. पण त्यासोबतच दुसऱ्यांनी पाठवलेले प्रश्न जेव्हा तुम्ही अभ्यासाल किंवा सोडवाल त्यावेळेला तुम्हाला हेही कळेल की अरे याच्यावरती असा पण प्रश्न बनू शकतो. म्हणजे एखादा पॉईंट तुमच्याकडून राहून गेला असेल तर त्या प्रश्नामधून तुमचा पॉईंट कव्हर होऊ शकतो. त्यामुळे याच्याबद्दल डेफिनेटली तुम्ही विचार करण्याची गरज आहे आणि तुम्हाला जर ठीक वाटलं तर तुम्ही हे सुरू करू शकता ग्रुपवरती. Just ask me for permission, मी तुम्हाला ती परमिशन देईन ग्रुपवरती. क्लिअर? त्यानंतर एक जो सगळ्यांनी ऑलमोस्ट कॉमनली डाऊट विचारलेला आहे तो म्हणजे एका दिवसामध्ये लेक्चर पण पाहायचं आहे, तो टॉपिक पण रीड करायचा आहे, त्याच्या नोट्स पण काढायच्या आहेत, then PYQ पण सॉल्व्ह करायचे आहेत, ते ॲनालिसिस पण करायचे आहेत, हे सगळं एका दिवसामध्ये होत नाही आहे मॅम, काय करू? जर तुम्ही न्यू स्टुडंट असाल, फ्रेशर असाल, फर्स्ट टाईम करताय तर ऑब्व्हियसली हे तुमच्यासाठी डिफिकल्ट असणार, कारण त्या टॉपिकची तुम्हाला काहीच आयडिया नाही आहे. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा तर ही गोष्ट एक्सेप्ट करा की हे कंप्लीट करणं माझ्यासाठी थोडंसं कठीण जात आहे. आता याच्यामध्ये करायचं काय, ज्या वेळेला तुम्हाला टाईम मॅनेज होत नाही आहे, पूर्ण टॉपिक होत नाही आहे, मी ऑलरेडी तुम्हाला पॉलिटी आणि जॉग्रफीसाठी व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर केलेत आणि तिथे मी PYQमध्ये म्हणजे आत्ता 2023 आणि 2024चे जे पेपर झालेले आहेत इथे कुठले प्रश्न विचारलेत आणि त्या प्रश्नांनुसार जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत ते टॉपिक मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, राईट? सो जर तुमच्यासमोर दोन टॉपिक आले असतील आणि तुम्हाला असं वाटतं की हे दोन टॉपिक माझे पूर्ण दिवसामध्ये कंप्लीट नाही होणार आहेत, तर त्याच्यामधला जो मोस्ट इम्पॉर्टंट वाला टॉपिक आहे तो त्या दिवशी कंप्लीट करा. तुमच्याकडे एक शीट किंवा एक दुसरी वही किंवा एक छोटी डायरी तुम्ही मेंटेन करा, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे इनकम्प्लीट कुठले आहेत ते नोट डाऊन करून ठेवा आणि जो तुमचा इनकम्प्लीट टास्क कंप्लीट करण्याचा दिवस आहे त्या दिवशी हे राहिलेले टॉपिक तुम्ही ओव्हरव्ह्यू करू शकता, त्याला फार डीपमध्ये जायची गरज नाही आहे. दुसरा मुद्दा, आता एकाच दिवशी दोन टॉपिक पॉलिटीमध्ये जनरली मी तशा पद्धतीने दिले, जसं की राष्ट्रपती पण दिले आणि राज्यपाल पण दिले आणि सोबत उपराष्ट्रपती पण दिले. आता उपराष्ट्रपती तर एक दीड पानाचा चॅप्टर आहे, तो तुम्ही करू शकता इझिली, पण राष्ट्रपती आणि राज्यपाल हे मोठे टॉपिक आहेत. मग करायचं काय अशा वेळेला, तर राष्ट्रपती आणि राज्यपाल यांचा पॅरलल अभ्यास करायचा. म्हणजे राष्ट्रपतींचे अधिकार अभ्यासताय त्याच वेळेला राज्यपालांचे अभ्यासा, तुम्हाला तो कंटेंट इझिली लक्षात राहील, कारण तिथे खूप जास्त वाचावं लागणार नाही. कारण तुम्हाला कळेल की राष्ट्रपतींचे अधिकार हे केंद्राच्या संबंधात आहेत, तर सेम तेच अधिकार राज्यपालांना राज्याच्या बाबतीत आहेत. जे काही अपवाद आहेत ते फक्त केअरफुली रीड करा आणि लक्षात ठेवायचा प्रयत्न करा, ठीक आहे. तर या वेळी जाऊ शकता. दुसरा मुद्दा, PYQ आधी पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की एखाद्या पर्टिक्युलर टॉपिकवरती कुठल्या पॉईंटवरती जास्त प्रश्न आलेत. फॉर एक्झाम्पल, संसद हा टॉपिक फार मोठा आहे, संसदेमध्ये खूप सगळे पॉईंट्स आहेत, खूप सगळ्या गोष्टी आहेत. मग एवढं सगळं मी तोंडपाठ करत बसायचं आहे का, किंवा एवढं सगळं माझ्या अभ्यासासाठी इम्पॉर्टंट आहे का? बेटर वे काय आहे, PYQमध्ये जाल, आधी संसदचे PYQ पाहून घ्याल, मग तुमच्या लक्षात येईल की संसदेमध्ये कशाबद्दल प्रश्न विचारलेला आहे, त्यांनी लोकसभेच्या बाबतीत काही प्रश्न आहे का, राज्यसभेच्या बाबतीत काही प्रश्न आहे का, अध्यक्षांच्या बाबतीत आहे, सभापतींच्या बाबतीत आहे, कुठल्या अधिवेशनाच्या बाबतीत आहे का, नक्की प्रश्न कुठल्या कंटेंटवरती आलाय हे फाइंड आउट करा. आणि मग त्याच्यानुसारच तो जो मोठा टॉपिक आहे, जे काही 10-12 पेजेस असतील त्या 10-12 पेजेसमधले कुठले पॉईंट्स आहेत जे मला आत्ता आधी प्रायोरिटी अनुसार करणं गरजेचं आहे, तो विचार करा आणि ते पॉईंट्स आधी करून घ्या. असं कराल तर तुमचा टाइम सेव्ह होईल. दुसरा मुद्दा, नोट्स काढायचे आहेत तर जेवढ्या शॉर्ट नोट्स काढता येतील तेवढे तुम्ही फायद्यामध्ये राहाल, कारण नंतर तर तुम्हाला रिवाईज करता येतात. दुसऱ्याच्या नोट्स वाचल्यानंतर बऱ्याचदा आपल्याला म्हणजे त्यांनी जे शॉर्टमध्ये लिहिलेलं आहे, जरुरी नाही की जो पॉईंट तुमच्या लक्षात राहतो तो त्यांच्या राहिलाच असेल किंवा जो त्यांच्या राहिला तो तुमच्या राहिलाच असेल. त्यामुळे नोट्स काढताना शक्यतो स्वतःच्या नोट्स बनवा. नोट्स कशा काढायच्या याचा एक व्हिडिओ मी ऑलरेडी WARRIOR OFFICERवरती अपलोड केला आहे, तो पाहून घ्या आणि त्याच्यानुसार शक्यतो जे आपण माइंड मॅप्स म्हणतो, डायग्राम्स म्हणतो, वेगवेगळी चित्र म्हणतो, त्या फॉर्मॅटमध्ये नोट्स काढा. रिव्हिजनला पण इझी जातं, लक्षात ठेवायला तर खूप इझी जातं. आणि एक्झाम हॉलमध्ये बसल्यानंतर तुम्ही जर माइंड मॅप्सच्या फॉर्मॅटमधून जर नोट्स काढलेले असतील तर जेव्हा तुम्ही पेपर सोडवत असता तुम्हाला ॲज it is तुमच्या नोट्स डोळ्यासमोर दिसतात. सो तो फायदा राहतो. नाहीतर मग पुस्तकामध्ये लिहिले तेच तुम्ही आहे असं वहीमध्ये उतरून काढले त्याला नोट्स म्हणत नाहीत. मग तुम्ही आहे तेच पुस्तक जर परत एकदा प्रिंट करत असाल, राईट डाऊन करत असाल तर त्या नोट्सचा फायदा काय? सो तुमच्या पुस्तकामध्ये जर एक पान अख्खं दिलेलं असेल तर त्याच्यातून तुम्हाला 10 ओळीच नोट्स काढता आल्या पाहिजेत. ठीक आहे, म्हणजे आता हे डिपेंड असेल त्या टॉपिकवरती. बरेचसे टॉपिक सुरू होताना अर्ध पेज तर इंट्रोडक्शनमध्येच जातं, मग ते अर्ध पेज जे इंट्रोमध्ये दिलेलं आहे तेवढं सगळं महत्त्वाचं असतं का, हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि हे कळण्यासाठी इम्पॉर्टंट काय आहे, PYQ. आता याच्यासोबत दुसरा मुद्दा काय येतो, व्हिडिओ. मग मॅम टॉपिक रीड करायचा आणि व्हिडिओ लेक्चर्स पण पाहायचे आहेत, कसं करायचं? व्हिडिओ लेक्चर्स त्याच टॉपिकचे पहा जे टॉपिक तुम्हाला डिफिकल्ट वाटतात, जे तुम्हाला पुस्तकामध्ये वाचून समजत नाहीयेत. जसं की महाधिवक्ता महान्यायवादी हे टॉपिक आहेत, ते वाचल्यानंतर खूप असं काही डोक्याला हे नाही ना की हे समजतच नाहीये, ते समजू शकतो तुम्हाला. सो त्याच्यासाठी लेक्चर पाहायची गरज नाहीये. जे 1-2 पॉईंट्स तुमच्या बुकमध्ये नसतील ते तुम्ही पहा. तसं तर PYQ अनालिसिसमध्ये हे सगळे पॉईंट्स मी कव्हर केलेले आहेत. शिवाय ज्या स्टुडंटना खरंच समजायला अडचण जाते जुलैमध्ये मे बी 10 किंवा 15 जुलैला मी एक पेड चॅलेंज घेऊन येईन. त्या चॅलेंजमध्ये तुम्हाला सगळ्या टॉपिकचे, म्हणजे जो तुमचा स्टडी प्लॅन असेल त्या स्टडी प्लॅनमध्ये लेक्चर्स पण अवेलेबल होतील. सो त्यावेळेला मग तुम्ही ते जॉईन करू शकता, ठीक आहे. बट तुर्तास तरी मी तुम्हाला हे सजेस्ट करेन की जर एखादा टॉपिक वाचल्यानंतर समजत नसेल, तुम्हाला तो लक्षात ठेवायला कठीण जात असेल, तरच त्याचं लेक्चर सर्च करा. जरुरी नाही की प्रत्येक टॉपिक तुम्ही बुकमधून पण कराल आणि लेक्चर पण कराल, आणि एखादा टॉपिक तुम्ही केवळ लेक्चर करून पण तुमचा परफेक्ट होऊ शकतो. सो हे तुमच्या अंडरस्टँडिंगवरती अवलंबून आहे की तुम्हाला ते कशा पद्धतीने करायचं, म्हणजे तुम्हाला किती समजतंय, तुमची वाचून घेण्याची क्षमता किती आहे, त्याच्यावरती त्या गोष्टी अवलंबून असतील. प्रत्येक स्टुडंटसाठी हे वेगळं वेगळं असेल, ठीक आहे. त्यानंतर काही जणांचं म्हणणं की मॅम 20 ते 40 PYQचीच प्रॅक्टिस होते. PYQ आत्ता तुम्ही ज्यावेळेला स्टार्टला रीड करताय त्यावेळेला PYQ तुमचा म्हणजे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे की PYQमधून कुठले पॉईंट्स मला इम्पॉर्टंट आहेत, म्हणजे PYQमधून टॉपिकमधलं मला काय वाचायचं आहे याच्यासाठी म्हणून PYQचा स्टडी करा. आत्ता PYQची प्रॅक्टिस आणि PYQचं डीप ॲनालिसिस करायला जायचं नाही. आत्ता काय करायचं, तुम्ही PYQ पाहताय, तुम्ही मूलभूत कर्तव्य टॉपिक पाहिला, त्याच्यामध्ये पाहिलं की मूलभूत कर्तव्य कुठल्या घटना दुरुस्तीने ॲड करण्यात आली, कुठली समिती आहे ते विचारले, कुठली मूलभूत कर्तव्यात विचारलं, कुठल्या मूलभूत कर्तव्यांचा क्रम काय आहे तो विचारलाय, कुठल्या कलमामध्ये कुठलं मूलभूत कर्तव्य आहे, मग कुठल्या कुठल्या घटना दुरुस्ती संबंधित आहे, हे तुमच्या ओव्हरऑल लक्षात आलं. ते पॉईंट्स प्रॉपरली रीड करा. मी आत्ता मग ते PYQ करून त्याचं सगळं ॲनालिसिस करत बसेन हे आवश्यक आहे का नाही, कारण तुमच्या रिव्हिजन म्हणजे ज्यावेळेला रिव्हिजन सुरू होईल, रिव्हिजनमध्ये पण तुम्हाला PYQ analysis करायचं आहे, then एक्झामपूर्वी अगेन तुम्हाला क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायचा आहे, तेव्हा पण तुम्हाला त्याचं ॲनालिसिस करायचं आहे. सो आत्ता डीप ॲनालिसिस करत बसू नका. आत्ता तुम्ही टॉपिक कुठला मला अभ्यासायचा आहे, माझ्या अभ्यासासाठी महत्त्वाचा पार्ट कुठला आहे त्याच्यासाठी म्हणून PYQ करायचं आहे. क्लिअर? आता याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं येतं ते म्हणजे जे जॉब करणारे आहेत किंवा ज्या गृहिणी आहेत यांनी विचारलं की मॅम आमच्यासाठी तर खूपच डिफिकल्ट आहे हे सगळं कंप्लीट करणं. तर इथे मात्र मी तुम्हाला सजेस्ट करेन की मी जॉबसोबत अभ्यास कसा करायचा याच्यावरचा एक व्हिडिओ अपलोड केला आहे. जर बाकीचे स्टुडंट 8 तास अभ्यासामध्ये देतात, तुमच्याकडे 2 तास असतील अभ्यासासाठी, तुम्हाला तर या बाबतीत खूप जास्त सिलेक्टिव्ह राहणं गरजेचं आहे. मला आठवतं मी लास्ट टाइम जेव्हा 100 डेज चॅलेंज घेतलं, नंतर एक्झाम पोस्टपोन झाली आणि मग ते चॅलेंज पुढे एक्सटेंड होत गेलं, मग काही स्टुडंट लेट जॉईन झाले आणि एक्झाम परत तोंडावरती आली, म्हणजे एक्झामची एक्सपेक्टेड डेट, आणि मग मुलांना असं वाटायला लागलं की मॅम आमचा तर अभ्यास नाही झाला, आता उरलेल्या दिवसांमध्ये काय करायचं. आणि मग त्या स्टुडंटसाठी मी एक स्पेशल स्ट्रॅटेजी शेअर केलेली होती, ज्यांचा अभ्यास झाला नाही त्यांच्यासाठी असं म्हणून एक लेक्चर मी दिलेलं होतं, जिथे की I think 60 or 65 डेजमध्ये होल सिलेबस तुम्ही कसा कव्हर करू शकता, जो इम्पॉर्टंटवाला आहे, म्हणजे जो 80-20चा रूल असतो की 80% प्रश्न हे 20% सिलेबसवरतीच येतात, तो 20% सिलेबस फाइंड आउट करून त्याचा फक्त अभ्यास कसा करायचा याच्याबद्दल मी बोलले होते त्या लेक्चरमध्ये.
आणि त्याचा खूप फायदा पण झाला मुलांना. आणि <laughs> ॲक्च्युली तो जो व्हिडिओ मी अपलोड केलेला ना, त्या व्हिडिओमधली जी स्ट्रॅटजी आहे त्या स्ट्रॅटजीवरती बाकी लोकांनी तर बॅचेस पण काढल्या, अगदी म्हणजे नामांकित अकॅडमीनी पण जो प्लॅन त्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे तो प्लॅन घेऊन बॅचेस चालवलेले आहेत. सो डेफिनेटली जर तो व्हिडिओ मला तुमच्यासाठी प्रोव्हाइड करता आला तर तो व्हिडिओ मी प्रोव्हाइड करेन, अदरवाईज एक सेपरेट स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ तुम्हा लोकांसाठी मी घेऊन येईन. पण त्याच्यापूर्वी जॉब आणि अभ्यास, घर आणि अभ्यास कसं सांभाळायचं याच्याशी रिलेटेड जो व्हिडिओ मी I think मागच्या 1-1.5 महिन्यामध्येच अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ पहा आणि त्याच्यानुसार अभ्यास करा. आणि तुमच्यासाठी संजीवनी ठरणार आहेत PYQ, कारण ऑब्व्हियसली बाकी स्टुडंटना तर PYQ करणं गरजेचं आहे. तुम्हाला PYQ through जर जाणं शक्य नसेल, जे इम्पॉर्टंट टॉपिक दिलेले आहेत, जे लेक्चर इम्पॉर्टंट टॉपिकचे अपलोड केलेले आहेत तेच सिलेक्ट करायचे आणि ते तुमच्या टाइम टेबलनुसार करायचे. आज मॅमनी स्टडी टार्गेटमध्ये दिलेला टॉपिक आणि व्हेरी इम्पॉर्टंटवाला टॉपिक हे जर सेम नाही आहेत तर मी माझा टॉपिक करायचा की मॅमनी दिलेला करायचा, तर तुम्ही तुमचा टॉपिक करायचा. जे 145 डेज चॅलेंज आहे त्याच्यामध्ये दिलेले जे स्टडी टार्गेट आहेत, जो काही प्लॅन आहे हा कम्प्लिटली फ्लेक्झिबल आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार, तुमच्या सोयीनुसार, तुमच्या कुवतीप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये चेंजेस करू शकता तुमच्या आवश्यकतेनुसार. फक्त अट एकच आहे की जे स्टडी टेक्निक सांगितले जातील ते प्रॉपरली फॉलो करा. PYQला बिलकुल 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 अंडर एस्टिमेट करू नका, कारण ते इम्पॉर्टंट आहे तुम्ही कुठल्याही फेजमध्ये असाल. दुसरा मुद्दा, मी जॉब करते, मी गृहिणी आहे, मी घर सांभाळत आहे, मला बाकी जबाबदाऱ्या आहेत आणि मग माझं कसं होईल, तर हा विचार पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. कारण तुमच्याकडे जी क्षमता आहे ना, तुमची जी स्ट्रेंथ आहे ना, ती बाकी कोणाकडे नाही आहे. आणि दुसरा मुद्दा की ज्यावेळेला तुम्ही एक्झाम हॉलमध्ये बसणार आहात ना, त्यावेळेला तुम्ही बाकी सगळ्या ॲस्पिरंटप्रमाणे एक सर्वसामान्य ॲस्पिरंटच असणार आहात. तिथे तुमचं डिफरन्शिएट नाही केलं जाणार की अरे हा तर जॉब करून आलाय, जॉब करून अभ्यास करून आलाय, अरे हिने तर घर सांभाळलं आणि मग ही एक्झामला आली आहे. नाही, तुम्हा सगळ्यांसाठी पेपर एकच असणार आहे. त्यामुळे तयारी करताना, कष्ट घेताना, मेहनत घेताना, अरे तो तर फक्त लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करतोय, मला सगळं बघून अभ्यास करायचा आहे, हे कंपॅरिझन टाळा. स्वतःच्या डोक्यात, स्वतःच्या मनात, स्वतःच्या विचारांमध्ये हा बदल महत्त्वाचा घडवून आणा. स्वतःला हे सांगा की अरे करणारे खूप आहेत लोक, UPSC crack करतात, माझ्यासाठी तर ग्रुप बीची एक्झाम आहे, मी डेफिनेटली क्रॅक करेन. आणि ज्या दिवशी हा पॉझिटिव्ह अप्रोच तुमच्याकडे येईल ना, लाईफमध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडतील. ठीक आहे. सो जेवढे डाऊट्स मला विचारलेले होते त्याच्याबद्दल मी बोलले. आणखी जाता जाता सांगते की स्टडी टार्गेटमधले टॉपिक म्हणजे जे काही तुमचा डेली स्टडी टार्गेट आहे त्याच्यामधले टॉपिक आणि जे काही इम्पॉर्टंट टॉपिक आहेत याच्यामध्ये जर चूज करायचं असेल तर तुम्ही जे इम्पॉर्टंट टॉपिक आहे तो चूज करणार आहात आणि तोच स्टडी करणार आहात. मग जर समजा मी 7 दिवसांमध्ये तुम्हाला जे काही टॉपिक दिलेले आहेत ते तुम्हाला करायचे, तर आजच्या दिवशी 2 टॉपिक आहेत तर त्यातला मोस्ट इम्पॉर्टंटवाला कुठला आहे ज्याच्यावरती जास्त प्रश्न आले तो तुम्ही आधी कराल. दुसरा तुमचा पेंडिंगला राहिला तरी टेन्शन घ्यायचं नाही, जो 8वा दिवस फ्रीवाला मिळणार आहे त्या दिवशी तो कंप्लीट करा. तरीही तो नाही कंप्लीट झाला तरीही टेन्शन घेऊ नका, तो तुमचा इनकम्प्लीट टास्कच्या लिस्टमध्ये तसाच लिहून ठेवा. ज्यावेळेला पुढे जाऊन तुम्ही रिव्हिजन करणार आहात, ज्यावेळेला प्रॅक्टिस करणार आहात, ज्यावेळेला टेस्ट सोडवणार आहात, ज्यावेळेला PYQ करणार आहात ना, त्यावेळेला त्या टॉपिकशी रिलेटेड असणारे क्वेश्चन्स करा. त्यावेळेला तो टॉपिक केला तरीसुद्धा चालू शकतं. आत्ता जो मोस्ट इम्पॉर्टंटवाला टॉपिक आहे, ज्याला वेटेज जास्त आहे, ज्याच्यावरती जास्त प्रश्न विचारले जाणार आहेत, त्याचा अभ्यास आणि त्याची रिव्हिजन होणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे. क्लिअर? सो या गोष्टी लक्षात घ्या. आणि संडेवाला ज्यांना असं वाटतं की मॅम संडे फ्री द्या, तुम्ही संडेच्या दिवशी स्टडी टार्गेटमध्ये काहीही दिलेलं असलं तरी तुम्ही तुमचा दिवस जर फ्री आहे संडेचा तर संडे दिवशी तुम्ही तुमचे इनकम्प्लीट टास्कच कंप्लीट करा आणि त्या दिवशीचे जे स्टडी टार्गेट आहेत ते मंडेला शिफ्ट करा, मंडेचे ट्यूजडेला करा, ट्यूजडेचे वेनसडेला करा. आणि जर समजा थर्सडे या लोकांचा इनकम्प्लीटवाला असेल तर मग तुमचा राहिलेला त्या दिवशी करा, म्हणजे तुम्ही परत त्यांच्यासोबत मॅच कराल. क्लिअर? म्हणजे तुम्ही बरोबर प्लॅनसोबत जाऊ शकता आणि तुम्हाला कुठलीही डिफिकल्टी राहणार नाही. तर जेवढे डाऊट्स मला विचारण्यात आले होते तेवढे सगळे डाऊट्स मी इथे घेतलेले आहेत. तरीही जर तुमच्या डोक्यात अजूनही काही डाऊट असेल तर डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये शेअर करा किंवा टेलिग्रामवरती शेअर करा, मी त्या डाऊटबद्दल डेफिनेटली डाऊट क्लिअरिंग सेशन घेऊन येईन. ठीक आहे, मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. स्टडी टार्गेट कंप्लीट करताना तुम्हाला याची हेल्प मिळेल. शॉर्ट नोट्स मला जर काही तुमच्यासोबत शेअर करता आल्या तर त्या मी डेफिनेटली शेअर करेन, ज्या नोट्स तुम्ही ॲज it is तुमच्या नोटमध्ये उतरवू शकता, ज्या तुम्हाला हेल्पफुल ठरू शकतात. ठीक आहे, जर व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि पुढचं लेक्चर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर स्टडी टार्गेट मिळवण्यासाठी आपला telegram channel join करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.